सह्याद्री डिजिटल, आवाज सामान्य जनतेचा.
आता सांगायला नको की मी व्यासपीठावर आलोय म्हणजे या तालुक्याचा आमदार कोण होणार आहे. बाबाजी शेठ काळे आता या तालुक्याचे आमदार 100% झालेले आहेत.
खेड आळंदी विधानसभा निवडणूक महाविकास आघाडीतील बाबाजी काळे यांनी मोठ्या फरकानं महायुतीचे उमेदवार दिलीप मोहिते पाटील यांचा पराभव करत जिंकली. परंतु काळे यांच्या विजयात मोलाचा वाटा असणारे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अतुल देशमुख हेच प्रमुख किंगमेकर ठरले असल्याची चर्चा तालुक्यात सुरू आहे. खेड आळंदी विधानसभेची जागा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला सुटल्यानं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून प्रबळ इच्छुक असलेले अतुल देशमुख यांनी कार्यकर्त्यांच्या आग्रहानं मोठं शक्ती प्रदर्शन करत आपला उमेदवारी अर्ज दाखल केला होता. त्यामुळे खेड आळंदीत तिरंगी लढत होण्याचे चिन्ह निर्माण झालं होतं. तिरंगी लढत झाल्यास महाविकास आघाडीच्या उमेदवाराचा पराभव होऊ शकतो, हे 2019च्या निवडणुकीतून समोर आलं होतं. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते शरद पवार यांच्यासह महाविकास आघाडीतील वरिष्ठांनी काढलेल्या समजुतीनंतर देशमुख यांनी आपला उमेदवारी अर्ज मागे घेऊन शिवसेनेचे उमेदवार बाबाजी काळे यांना भक्कम पाठिंबा दिला. त्यामुळे महायुतीचे उमेदवार दिलीप मोहिते पाटील आणि महाविकास आघाडीचे बाबाजी काळे यांच्यात सरळ लढत झाली. अतुल देशमुख यांनी बाबाजी काळे यांच्या व्यासपीठावर उपस्थित राहून आपलं महाविकास आघाडीसोबत असल्याचं जाहीर केल्यानं देशमुख यांनी आपल्या होम पिच असलेल्या नायफड वाशेरे जिल्हा परिषद गटातून 7392 मतांची काळे यांना लीड दिली. तसेच तालुक्यातील आपल्या कार्यकर्त्यांची मोठी फळी काळे यांच्या मागे उभी केल्यानं काळे यांचा मोठा मतांच्या फरकानं विजय झाल्यानं अतुल देशमुखच किंगमेकर ठरले असल्याचं त्यांचे कार्यकर्ते सांगतायत.